नमस्कार, Maval Parisar News मध्ये आपले स्वागत. शुक्रवार दिनांक 16/8/2024 रोजी मावळ तालुक्यात पहिल्यांदाच आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकारातून तळेगाव दाभाडे येथील समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील प्राथमिक शाळेच्या प्रांगणात राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जनसन्मान यात्रेचे अभूतपूर्व उत्साहात स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याप्रसंगी दादांची सजावट केलेल्या बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच जेसीबीतून मोठ्या प्रमाणात फुलांची उधळण करण्यात आली. त्याचबरोबर त्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त मावळ तालुक्यातील महिलांनी हजारोंच्या बहुसंख्येने उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर त्यांच्या स्वागतासाठी व सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके, तसेच संत तुकाराम कारखाना उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे बापूसाहेब भेगडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश खांडगे, तळेगाव शहर अध्यक्ष संतोष भेगडे, बाबूराव वायकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर तालुक्यातील उपस्थित असलेल्या महिलांनी अजितदादांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. त्यावेळी अजितदादांनी महिलांशी संवाद साधत माझी लाडकी बहीण ही योजना पुढील 5 वर्ष राहील, तर बहिणींनी बांधलेली राखी हेच माझे सुरक्षा कवच आहे, त्यामुळे मला कोणीही काही करू शकत नाही, मी महाराष्ट्रभर फिरत राहणार, असा निर्धार पवार यांनी व्यक्त केला व जनतेची अशीच साथ कायम राहिली तर राज्याचा आणि मावळ तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, असे मत अजितदादा पवार यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.